श्याऐंशी सत्त्याऐंशीपासून शिवसेनेचं काम करत असताना रात्रंदिवस भव्य झेंडे लावत शाखा करत पदावर असताना नसताना बाळासाहेबाचा विचार बीड जिल्ह्यामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या उपजिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं जी जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो जिल्हा प्रमुख असताना अनेक देतागी जाता असतील कन्यादान योजना असतील शेतकऱ्यांचे आंदोलन असतील मोर्चा असतील म्हणजे न सांगणारे इतके कार्यक्रम का मी त्या ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ते करत असताना नऊ मध्ये मला पुन्हा एक विधानसभेची संधी आली त्यावेळेस बीड जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो मागणी केली आम्हाला त्या ठिकाणी हो म्हणण्यात आलं आणि यादीमध्ये नाव सुद्धा उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं पर्यंत पोहोचलं पण रात्री तीनच्या नंतर काय झालं हे मला माहीत नाही पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला पण आम्ही बाळासाहेबांचे वेळेत आज बी आहेत उद्याही राहणार म्हणून पुन्हा तेवढ्याच उमेदीने पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी आम्ही सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो चौदामध्ये संधी मिळाली त्यावेळेस युती तुटली एकोणीसमध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवरायला मोर्चा असताना सामन्याला फ्रंट पेजची बातमी पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती पूर्ण पान मोर्चाचं आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बातमी होती हे तुम्हाला सगळ्याला माहिती म्हणजे दुसरा अन्याय तिथं माझ्यावर त्या ठिकाणी झाला आणि आता पुन्हा मी चार वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी डगमगलो नाही बाळासाहेबाचा विचार घेऊन चार वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिलो शिवसेनेचं आणि शिवसेनेचं काम करत राहिलो आणि त्यानंतर चार वर्षानंतर पुन्हा मला जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली तीन मतदारसंघ माझ्याकडे दिले पुन्हा अख्खा जिल्हा माझ्याकडे दिला रात्रंदिवस फिरत असताना शिवसेनेचे विचार पोहोचत असताना विधानसभेची तयारी करत असताना अचानक <coughs> माझं त्या ठिकाणी पद गेलं ही बातमी आम्हाला कळाली त्यावेळेस हसाव का रडावं हो हे हा विषय आमच्या समोर आला म्हणजे नेमका विधानसभा जवळ आली की माझ्याबरोबर असं का होतं ह्याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही आणि माझ्याकडे माझं पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला अनेक जणांना विचारलं माझं पद काय काढलं त्याचं कारण तरी मला सांगा पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील मोठमोठ्याले नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेनाचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल तो प्रयत्न आम्ही करत असताना मग ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो ना अचानक आमच्या शक्ती काढून घेण्यात येते हे वारंवार ही तिसरी वेळ आहे म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलो तर तुम्ही सगळेजण बघत असाल आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा प्रमुख म्हणून पोतदार या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्षस्वईथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही ह्याचं आम्हाला आत्तापर्यंत कळलेलं नाही पण या ठिकाणी गटोड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोतदारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुळे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान आहे प्रमुखाला मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावं नाही तर मी सबूत त्यांना देतो म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचा ठरवला आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय काय म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळा अंधार झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे कोणाच्या जरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी ही, ही वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील ह्याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही कारण की आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाले अडोतेस साडे वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक बाळासाहेबाला मानणारे सैनिक आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहेत अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हकालपट्टी गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल चाळीस वर्षामधून संपर्क प्रमुख होते आपले पहिले चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी पदावर मुक्त बी नाही म्हणजे असे प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात येतंय का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टीच्या तिथलं त्यांनी एक पत्रक विरोधात काढलं त्या जिल्हाप्रमुख त्याची हकालपट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही पण लकलाप त्या सगळ्या आमदार आहे सेनेला सगळीकडे आमदार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली खासदार युवा सेनेचे श्रीकांतजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात या ठिकाणी ताकदेनं पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहेत कारण की रक्ता रक्तात आमच्या शिवसेना आहे बाळासाहेबाचे विचार आहेत म्हणून बाळासाहेबाचे विचार आम्ही कुठे सोडले नाहीत आणि सोडणारही नाही म्हणून ना तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला आहे मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील उपसभापती असतील नगरसेवक असतील आमचे शहर प्रमुख सुनील सुरक्षा असतो आज या ठिकाणी नाही काम आणि बाहेर गेला आहे आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत उपसरपंच आहेत सोसायटीचे सगळे सदस्य आहेत पदाधिकारी अनेक पदाधिकारी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख सागरभैरे या ठिकाणी आहेत म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या तुम्हा ठिकाणी तुम्हा किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हा तुम्हाला तुम्हा लवकरच यादी तुम्हा लवकर त्या ठिकाणी मिळेल आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कौल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या तुम्हा ठिकाणी घेतलेला आहे कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढे एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत दुसरं काही राहील आता ह्याच्यात कारवाईमध्ये मी वारंवार पक्षाला विचारलं की ही कारवाई अचानक मी काम करत असताना फिरत असताना सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही चलत असताना ही कारवाई अचानक झाली ह्याचं उत्तर मला आजपर्यंत कळालं नाही पण यामध्ये नक्कीच या ठिकाणी आमदारे जे आहेत त्यांनी सगळा ह्या गोंधळ या ठिकाणी आमदार करायचं ठरवलेलं आहे म्हणून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला असावा कारण की त्यांनी पक्ष संपवायची सुपारी त्या ठिकाणी घेतलेली आहे अशा अनेक ठिकाणी दहा जिल्ह्यामध्ये असं या ठिकाणी असं घडणार आहे दहा जिल्ह्यात ज्या ठिकाणी आमदार होणार आहे आमदाराच्या माध्यमातून नाही मराठा समाजात मी ज्या दिवशीपासून शिवसैनिक म्हणून पदावर काम करत असताना सर्व समाजाला घेऊन मी त्या ठिकाणी काम केलंय कुठल्याही समाजाचा ठपका मला त्या ठिकाणी आयुष्यामध्ये कधी लागला नाही पण या ठिकाणी ज्यावेळेस समाजाचा विषय आला म्हणून समाजाचं मी काम करत असताना कुठल्याही माझ्या पदाधिकारी असेल किंवा माझ्यावर प्रेम करणारा समाज असेल त्यांनी मला कधी हटकवलं नाही पण ना हे पक्षाला आणणारे जे मराठा विरोधात आहेत त्यांनी वारंवार स्टेटमेंट केले तुम्ही बघितलेत की त्यांना त्यांच्या वाट कोणी मराठा समाज गेला नाही त्यांच्याकडे कुणी त्यांच्या कार्यक्रमाला कुणी आडवं गेलं नाही तरी त्या आंदोलनामध्ये घुसायचा प्रयत्न वारंवार त्यांनी केलाय हे त्यांच्या विरोधात आहे ज्यावेळेस ही मराठा आरक्षणची भूमिका बीड जिल्ह्यामध्ये पेटली होती त्यावेळेस मी उद्धव साहेबाला पत्र पाठवलं होतं की साहेब परिस्थिती अशी अशी आहे आणि आपली परिस्थिती चांगली आहे जिल्ह्यामध्ये आपलं वातावरण चांगलं आहे म्हणून आपण काही दिवस आपण काम थांबवलं पाहिजे आणि आरक्षणाच्या नंतर आपण त्या ठिकाणी काम करायला सुरू करू असं त्यावेळेस मी पक्षाला कळवलं होतं म्हणून अंधारे तर मराठा समाजाच्या विरोधात आहे था था। ते वारंवार तुम्ही टी व्हीवरच आहेत आणि ते आहेत की जरांगाने पाटील नाव काढून टाकावं हे सगळे स्टेटमेंट जे तुम्ही बघितलेत ते आहेतच आणि ते मुद्दा त्यांच्या माध्यमातून तोच ते पुढं केलेला आहे म्हणून या ठिकाणी असं असणार आहे त्यामुळे या ठिकाणी त्यांनी हे कारस्थान करून माझं पद या ठिकाणी काढलं कारण नसताना विधानसभेच्या निवडणूक नाही आता दोन हजार सहाला मी जिल्हा प्रमुख झालो त्याच्या आधी पाच सहा वर्ष प्रमुख म्हणून मी काम केलं माझ्या आयुष्यामध्ये हा प्रकार कधीच मला बघायला मिळाला नाही पण अलीकडल्या या मागच्या वेळेस माझं ज्यावेळेस पद गेलं त्यावेळेस आणि आत्ताच्या या पद गेलं ह्याच्यामध्ये नक्कीच मला ते प्रकार जाणवले आणि काही गोष्टी माझ्या समोर बोलल्या गेल्या आहेत आणि ते माझ्याकडे ऑफ द रेकॉर्ड आहेत त्यांनी फक्त मला त्यांनी चॅलेंज करावं मी ते ओपन करू शकतो नाही आता हे बघा ज्यावेळेस आम्ही कुठल्या पक्षामध्ये जायचं डिसिजन घेतो किंवा कुठल्या संघटनेमध्ये काम करायचं डिसिजन घेतो त्यावेळेस सगळ्या विचारणे चर्चा करून आपल्या अपेक्षा आप त्यांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आप पक्ष वाढवायच्या आपल्याला आप काय अपेक्षा आप आहेत या पद्धतीने चर्चा करूनच आम्ही हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे येणारी जी इच्छा आमची आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे नाही नाही आज तर आज तर मी आज तर मी तुम्हाला डिक्लेअर केलं की के मी नऊ तारखेला प्रवेश करणार आहे जिम्मेदारी माझं काम बघून तर नक्कीच माझ्यावर जिम्मेदारी येणारच आहे म्हणून जी बी जिम्मेदारी आतापर्यंत पक्षांनी दिली ती मी पेरलेली आहे म्हणून त्यांना नवीन काही मी नाही आहे कारण की साहेब जिल्हा प्रमुख असताना मी सुद्धा मुख्यमंत्री साहेब जिल्हा प्रमुख असताना सुद्धा मी त्यांच्याबरोबर काम केलेलं जिल्हा प्रमुख म्हणून मी राहिलेलो आहे त्यामुळे माझी ताकद असेल माझं काम करण्याची पद्धत असेल ही सगळ्याला त्या लोकांना सगळ्याला माहिती आहे त्यामुळे माझ्यावर कुठली ना कुठली जिम्मेदारी या ठिकाणी येणारच आहे पण मी अशी कुठली आड घातली नाही की मला ही जिम्मेदारी पाहिजे किंवा असंच पाहिजे तशी आठ या ठिकाणी मी कुठली घातलेली नाही पण या ठिकाणी एवढं त्यांना सांगितलं की आम्हाला सन्मानाची वागणूक या ठिकाणी मिळत अशा पद्धतीनं आम्हाला तुम्ही ऍडजस्ट करून घ्या आणि त्यात विधानसभेच्या निवडणूक तोंडावर आहे मात्र शिंदे गटामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलंय का की तुम्हाला विधानसभेची निवडणूक लढवली नाही नाही विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणारे ऑफ द रेकॉर्ड मी आपली बऱ्याच वेळ चर्चा झाली की मी विधानसभा मला तिकीट नाही मिळालं तरी मी अपक्ष लढणार आहे हे वारंवार मी बोललेलो आहे कारण की मी वेळ आता था थांबू शकत नाही आणि माझं वय बी थांबू शकत नाही आज त्रेपन्नला आहे आज पाच वर्ष थांबा म्हणल्यावर एकोणसाठला मी काही विधानसभेचा पुन्हा उमेदवार होऊ शकतो का तेवढी ताकदीने आपण लढू शकतो का शरीर साथ देऊ शकतो का म्हणून ही शेवटच्या आयुष्यातली लढाई म्हणून हे सगळे लढाईमध्ये माझ्याबरोबर आहेत माझे जे सगळे पदाधिकारी माझ्यावर प्रेम करणारे सगळे खाली बसलेले आहेत इथं सर्वजण आहेत अनेक जण यायचे जे तुम्हाला नऊ तारखेला दिसते आहेत किती त्यामुळं हे प्रेम करणारे लोक माझ्याबरोबर आहेत येणारी विधानसभा मी शंभर टक्के लढणार आहे मग त्या आता ज्या प्रवेश मी करतोय त्या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे पण शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्याचा असतो आणि पक्षप्रमुखाचा असतो म्हणून त्या ठिकाणी साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही ठाम राहणारच आहे पण येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच तुमच्याबरोबर या ठिकाणी विधानसभा लढताना दिसेल आता बाजार समितीच्या तिन्ही सदस्यांनी तुम्हीच त्यांचा बातमी केलेली आहे ते तिघ जण आहेत उपसभापती या ठिकाणी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख आहेत अनेक पदाधिकारी भरपूर जण आहेत या ठिकाणी सरपंच आपल्याबरोबर आहेत जवळजवळ पंचवीस ते तीस सरपंच माझ्याबरोबर या ठिकाणी आहे आणि अधिकृत यादी तुम्हाला त्या ठिकाणी मी नऊ तारखेला जवळ प्रवेश होईल त्यावेळेस अधिकृत यादी आणि त्यांचे फोटो सगळं तुम्हाला त्या ठिकाणी देईल आणि जवळजवळ दोनशे सदस्य ग्रामपंचायतचे माझ्याबरोबर आहेत नगरसेवक या ठिकाणी संजय उडान माझ्याबरोबर आहेत असे सर्वजण आहेत आणि जिल्ह्यातले अनेक तालुक्यातले पदाधिकारी बी तुम्हाला दिसतील नाही हा मुंबईमध्ये होणारे वर्षावर हा कार्यक्रम ठेवलेला आहे नऊ तारखेला आठ वाजता एकनाथ शिंदे घेऊन जॉईन केलं असं नाही आता काय ज्यावेळेस संपर्कप्रमुख चर्चा करतात की मला ह्याला द्यायचे त्याला द्यायचे आहेत अशा चर्चा सुद्धा आहेत त्यांनी मला जेव्हा चॅलेंज केलं की हे सगळं मी त्यांना ओपन करतो फक्त त्यांनी मला चॅलेंज करावं माझं मी जे बोललो त्याला खोडून काढायचा प्रयत्न करावा कारण की मी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की माझा स्वभाव माझी वागण्याची पद्धत मला कोणाचं वाईट करायची माझी कधीच भावना नसते आणि मी करणार बी नाही पण माझ्या अन्नात बऱ्याच जणांनी माती कालवायचा प्रयत्न केला आणि झाला तरी मी कधी त्यांना त्यांच्याबद्दल वाईट चितवलं त्या ठिकाणी हा माझा स्वभाव आहे म्हणून तुमचं आमचं सगळ्यांचं प्रेम माझ्यावर तुम्ही या ठिकाणी हे पदाधिकाऱ्याचं प्रेम ते आहे म्हणून अनेक जणांनी मला त्या ठिकाणी सांगितलं लेकराचे शब्द खाल्ल्या की तुमचं जिल्हा प्रमुखपद जाणार नाही तुम्ही विधानसभेचा उमेदवार आहे पण आय देवाला प्रार्थना करून त्या लेकराला काही होऊ नये हे असे किती खोट्या शब्द यांनी खाल्ल्या पण त्या लेकरांनी कुठलं पाप केलेलं नाही म्हणून त्यांचं काही होऊ नाही म्हणून हे अंधार सगळं झालेलं आहे आणि अंधारातून आता बाहेर निघणं मुश्किल आहे म्हणून आम्ही आता निघलो निघलोय आणि बाळासाहेबांच्या सैनिक शिवसेनेमध्ये जातोय म्हणून आम्हाला न एक घर फक्त बदलतं शिवसेनाच आहे आधिकृत धनुष्य बाध घेऊनच आम्ही त्या ठिकाणी पुन्हा काम करतोय बर कोणाला आहे नाही नाही बरोबर नाही नाही दहा तारखेचा ता निर्णय काय होणार आहे काय नाही हे तुम्हाला मला सगळ्याला माहिती आहे आणि काही झाला तर एक वेळेस आम्ही तर ता दहा तारखेचा ता निर्णय आहे त्याच्या आधी नऊ तारखेला मी करतो माझ्या जागेवर कुणी असेल तर तुम्हाला असं आपण अकरा तारखेला करू बारा तारखेला पण शिवसैनिक बाळासाहेबांचा डेअरिंग कसा करतो हे मी पुन्हा एकदा दाखवून दिलं बीड जिल्ह्याला तिथपर्यंत जात बी नसतील काही गोष्टी आता पक्ष सांभाळला शंभर दिवस अशी काही चर्चा आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या ठीक आहे शंभर दिवस त्यांनी येऊन अंधार केला पक्ष सांभाळला हे ठीक आहे पण चाळीस वर्ष झालं बीड जिल्ह्यात आम्ही पक्ष सांभाळतोय चाळीस वर्षापासून आम्ही संघर्ष प्रत्येक मतदारसंघात करतोय एक मतदारसंघ असताना सहा मतदारसंघामध्ये फाईट करतोय अशा जिल्हाभरात महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे जे चाळीस चाळीस वर्षापासून पक्ष सांभाळले तिथं जागा नसताना तिथं शिवसेना जिवंत ठेवली मग हे शंभर दिवसाचे जास्त आहेत का अजे आयुष्य जेवढं आहे एकोणचाळीस वय सदोतीस वय असेल जवळच मी कामाला सुरुवात केली असेल त्यावेळेस ते दोन वर्षाचे असतील तो तोपासून मी एक काम करतोय आणि शंभर दिवसाचं काम चांगलं आहे का चाळीस दिवसाचं चाळीस वर्षाचं काम चांगलं आहे किंवा पंचवीस वर्षाचं कोणाचं चांगलं काम आहे हे पक्ष श्रेष्ठनी बघितलं पाहिजे आणि त्याच्यावर निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे होता नाही नाही मला बाळासाहेब सैनिक आहे मला मी कोणाचं घेत बी नाही आणि कोणाला देत बी नाही त्यामुळे तो विषय माझ्यापुढं कुणीच करत नाही आणि तो विषय तर त्यांनी स्वतः डिक्लेअर केला ना ह्यांनी मला हे दिलं बाळासाहेबांनी हे दिलं ह्यांनी ते दिलं हेनी त्यांनी त्यांनी स्वतः टीव्हीला सांगितलं त्यामुळे आरोप ते त्यांनीच स्वतः कबूल केलं मी आहे म्हणून त्यामुळे त्याच्यावर बोलायचा विषय काय आहे तो तुम्हीच दाखवलं ते सर्व आदरणीय नेत्यांनी चर्चा केली पण एक ज्या पक्षामध्ये अडतीस वर्ष चाळीस वर्ष आपली जातात आणि त्याला पर्याय जर पुन्हा शिवसेनाच असेल तर नक्कीच तिकडंच वड आमची यश जाणार आहे कारण कारण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी सैनिक म्हणून एक भगवादळ म्हणून एक हिंदुत्व म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करतो म्हणून कधी मी चॉईस जर एखाद्या माणसाला आली तर वड तिकडंच त्या साईडनीच जाणार आहे म्हणून त्या ठिकाणी आमची ओढ त्या साईटने गेली कुठं कमी जास्त तरी प्रयत्न बोलण्यातून झाला असेल त्यांच्याकडून देण्यात दे येत कमी असेल पण ओढ त्या ठिकाणी बाळासाहेब आहेत बाळासाहेबांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली आपण आयुष्य घातलं आहे पुन्हा बाळासाहेबांच्या नावाने ज्या ठिकाणी आहे आणि माझं भाग्य आहे बाळासाहेबाला खांदा दिलेला आणि जगताप आहे शिवसेना भवनमध्ये ज्यावेळेस आम्ही बाळासाहेबाला पाचव्या मजल्यावर घेऊन जायचं होतं त्यावेळेस मी खांदा दिलेला आहे लेफ्टपर्यंत मी नेलेले पप्पू कुलकर्णी आमचे लातूरचे जिल्हा प्रमुख होते आणि मी दोघ हजार म्हणजे एवढा नसा नसा शिवसेना आहे आमच्या कधी बी पद असो नसो कोणाला विचारलं बीडमधले शिवसेना ताने जगतापचं नाव आल्याशिवाय राहत नाही तेवढा अंगामध्ये शिवसेना वाढले नाही म्हणून पुन्हा संधी असताना जर दुसरा विचार कशाला करायचा म्हणून आम्ही सगळ्यांचं विचार केला

पण ताकदीचं कोण आहे हे नेता त्या ठिकाणी बघत असतो मग माझी ताकद असेल तर नक्कीच त्या ठिकाणी त्या मा माध्यमातून सन्मान मला त्या ठिकाणी मिळेल आहे त्यांची जेवढी ताकद आहे त्या पद्धतीने त्यांना सन्मान त्या ठिकाणी मिळणार आहे मग ज्याची ताकद जेवढी आहे तेवढा पक्षामध्ये आहे आणि पक्षामध्ये संघटनेमध्ये काम करत असताना भविष्यात राजकारणात आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस कोण फायद्याचा राहील हाच आपला पक्षश्रेष्ठी त्यावेळेस विचार करत असतो नाही नाही त्यावेळेस अनेक विषय झाले चर्चा झाली मी चाललो आलो कुरी म्हणले मी थांबविलं नाही थांबविलं मग आता का नाही थांबवलं हा बी विषय पण त्यावेळेस प्रांजळ भावना होती की बाळासाहेबांचे त्यावेळेस संकट उद्धव होतं सगळ्यात जास्त फॉर्म मी महाराष्ट्रातून भरून दिलेत एक लाख छत्तीस हजार फॉर्म भरून दिलेले आहेत मी सदस्य नोंदणीचे आणि तेच माझेच फॉर्म कोर्टात जसा टेम्पो गेला तसाच दिल्लीमध्ये ते टेम्पो गेलेला त्य आहे फॉर्म घेऊन म्हणजे त्यावेळेसची भावना त्यावेळेसची परिस्थिती बघून पण वारंवार मीच माझ्यावरच टार्गेट जर मी होत असेल तर मग मी तरी कोपर्यंत सहन करायचं आहे आणि पुन्हा शिवसेनेचं नाव आपल्याला मिळत असेल तर मग आपण का सोडायचं हा बी महत्वाचा विषय होता म्हणून शेवटी वयाच्या मराठी कुठपर्यंत आपण सहन करायचं ते बी म्हणून त्या हिशोबाने आम्ही सर्वजणांनी विचार केला जनतेचा कौल बघितला आमचे काही पत्रकार बांधवांनी एक हे टाकलं होतं अनिल जा, जगतापने कुठं जायला पाहिजे तो त्याच्यामध्ये ते बी वाचलं म्हणजे खरे तर माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्वच पत्रकार आहेत एवढ्या माझ्यावर अन्याय झाल्यानंतर खरा आवाज तुम्ही उठवला आहे त्याबद्दल मी तुमचा सगळ्याचा ऋणी आणि आभारी आहे नाही नाही मला लोकसभेसाठी आमंत्रण आलं तर सगळीकडून आमंत्रण आलेते पण मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की जर संधी जवळच त्याच नावात मिळत असेल तर मग दुसरा विचार कशाला करायचा पुन्हा शिवसेनाच नाव आपल्या हातात आहे आणि त्यात ताकदीन तोच गमजा घेऊन पुन्हा आपल्याला काम करता येतं आहे आणि पुन्हा बाळासाहेबच आपल्याबरोबर आहेत त्यामुळे आपल्याला दुसरा विचार करायची संधी जरी आली तरी मी तो विचार केला नाही

बरोबर आहे त्यांनी पत्रकार परिषद घेतली या ठिकाणी सांगितलं शिवसेना प्रत्येक घराघरात वाढविणार आहे पण त्या ठिकाणी ते काय करणार आहेत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे खरं तर आता मी तर त्याचा मालक नाही मी तर आता त्यांना सोडून गेलो मी माझ्या नेतृत्वाखाली प्रवेश दिलेला होता आणि ती संधी मी त्यांना मी देणार होतो पण त्या संधीचं सोनं त्यांना करता ना आलं नाही अंधारात ते गेले म्हणून अंधारच राहणार <स्थाथ> आहे कुठले नाही नाही आता शिंदे साहेबांचे जिल्हा प्रमुख म्हणतो आता तो विषय पक्षाचा आहे नाही नाही काय जर मला ज्या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी घरात राहायचं त्या घरातच आपण जर ओढला तोंड एकीकडं भावाचं एकीकडं असं नाही जमणार सगळ्याला घेऊनच आपल्याला चालवावं लागणार आहे होतं पण आता त्या घरात कोण कोण आहे काय आता जवळ शिंदे साहेब सांगतील हे आपलं घर आहे आणि इतके जण आपले आहेत त्यावेळेस त्यांना घेऊन मी चालनसाहेब नाही ते तर मला ती चर्चा माझी झालेली नाही कोणाचं जावं कोणाला भेटावं हा विषय नाही माझं टार्गेट बाळासाहेबाचे विचार शिंदेसाहेबाच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे माध्यमातून पोचवायचे आणि ते जे जिम्मेदारी देतील त्या जिम्मेदारांनी मी या ठिकाणी काम करणार आहे नाही त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या होतो पण या ठिकाणी वारंवार माझ्यावर अन्याय झाला आज पर्याय ना आज राजकारणात बघितलं आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये गेलो नाही कुठल्याही पक्षाची माझ्याबरोबर चर्चा झालेली नव्हती म्हणजे चाळीस वर्ष ज्या संघटनेत पक्षात काम करतोय बाळासाहेबांच्या नावावर आणि त्याच ठिकाणी बाळासाहेब दोन ठिकाणी होत आहेत आणि एक ठिकाणी अन्याय होत आणि दुसरीकडे बाळासाहेबाकडे आपल्याला जायची संधी मिळते तीच संधी मी त्या ठिकाणी घेते ते नऊ तारखेला दिसत माग काय राहते काय का नाही आता मी शिवसेनेत चाललोय एक उबाटा गाटातून शिवसेनेत चाललोय धोक्यामध्ये पण ते नेमका भाषेमुळे जाणार झाला न्याय मिळू शकतो मुस्लिम समाज हा तुमचा मित्र परिवार प्रत्येक ईदला किंवा प्रत्येक सणाला तुमच्याकडे मुस्लिम समाज आणि समाजाकडे म्हणजे प्रत्येक सण साजरा करतात सुखरूप साजरे करतात त्याच्यामुळे ही बाकीचे जे शिवसेनेवाले हे मुस्लिम समाजाचं नाव वापरतात अल्पसंख्याक आघाडी ही शिवसेनेमध्ये होती आता दोन दिवसांमध्ये शिवसेनेमध्ये अल्पसंख्याक काही व्हॅनर लागले त्याबद्दल नाही आता कसं आहे मला जातीचा जा कॅटेगरी कधीच लागला नाही कारण मी स्पोर्ट्समॅन मग खेळाडू म्हणून मी या ठिकाणी बीड शहरात ओळख माझी झालेली आणि तेव्हापासून कॅप्टनशिप करतोय मी आदर्श क्रिकेटचा अध्यक्ष पुन्हा कॅप्टन तेव्हापासून कोणाला कसं घ्यायचं आहे कुठला समाज आपल्याबरोबर वर आहे त्यावेळेस एकमेकाचं फ्रेम कसं असतं त्यातून आम्ही त्या ग्राउंडवरचा प्लेअर कधी बी आयुष्यामध्ये तू जातीवाद करू शकत नाही आणि हे जे तुम्ही आत्ता विषय बोलले की हे आता अनिल जगताप शांत बसतायत म्हणून आपले आता लोकं वाढले पाहिजे म्हणून नवीन नवीन प्रयोग या ठिकाणी केले चाललेत दाखवायचा प्रयत्न चालला आहे मी हे भरपूर करायला लागलो पण तुम्ही बातम्या पेपरला वाचत असताल की बातम्या कशा येतात आणि कशासाठी येतात पण अनिल जगतापच्या बातम्या कशाला येतात आणि कशासाठी केल्या ह्या बी त्यात फरक आहे त्यामुळे तुम्ही सगळे त्यातून जाणकार माणसं आहेत त्यातून तुम्ही ओपन केलं पाहिजे सगळं चल धन्यवाद सर्व पत्रकार बांधवांचं